संत ज्ञानेश्वर गाथा प्रत्येक अभंगाचा मराठी अनुवाद. विरक्त भक्त ब्रह्मात्मैक्य ज्ञानाने संसार सागर कर तरून गेला. त्या स्थितीत द्वैत म्हणजे प्रपंच सत्यत्वाने नाहीसाच झाला. ते एकतत्व ज्ञान द्वैताची काजळी, जो क्रोध व त्याचे मूळ कारण जे अज्ञान यांचा नाश करून त्यांना बिंबरूपाचा म्हणजे आत्म्याचा उजाळा मिळतो. जो पावे तो जीवस्वरूप अज्ञानात गुंतलेला असतो. तोपर्यंत प्रपंचात कल्पनांची गर्दी असते. माझ्या चित्तात आनंदरूप श्रीहरी असल्यामुळे द्वैतरूपी दासीची वार्ता देखील कानावर येत नाही, असे माऊली ज्ञानदेव सांगतात. अत्यंत गुह्य श्रुती प्रतिपादित शुद्ध आत्मस्वरूपाच्या ठिकाणी माझे मन रंगून गेल्यामुळे मी तेजस्वी झालो आहे. ज्याप्रमाणे जमिनीमध्ये उत्तम पीक येण्याकरिता उन्हाने तापलेली जमीन, चांगले बी, चांगला बिवड अशी सामुग्री लागते, त्याप्रमाणे मनुष्य शरीर तीव्र मुमुक्षुता आणि ब्रह्मानुभवी उपदेष्टा इतकी सामग्री मिळाली असता ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती होण्यास काय उशीर. पीक जरी उत्तम आले तरी त्या पिकावर बसून दाणे खाणारी पाखरे उडवावी लागतात. त्याप्रमाणे शांतीची गोफण घेऊन प्रपंचाविषयी असलेला सत्यत्व निश्चय उडवून देऊन चित्तवृत्ती स्थिर केली पाहिजे. नंतर सगळे धान्य खळ्यावर आणून त्यातील बारा बलुत्याचे भाग त्यास द्यावे लागतात व मग शिल्लक राहिलं ते यजमानास मिळावयाचे. त्याप्रमाणे या जीवरूपी शेतकऱ्याला देता देता शेवटी परमात्मा स्वरूपाशिवाय काहीच उरत नाही. हे उदारा निवृत्तीराया, मला ब्रह्मानुभव स्थितीला पोहोचवून जे आपण संतुष्ट झाले आहात त्या तुमच्या ऐश्वर्याचे काय वर्णन करावे, असे माऊली ज्ञानदेव सांगतात. जगताची उत्पत्ती, स्थिती, अंत तसेच वासना या सर्वांचा विचार टाकून देऊन श्रीहरीचे सोहम रूपाने आपण ध्यान करू. आता या श्रीहरीच्या ध्यानाशिवाय दिवसा व रात्री काही एक काम उरलेले नाही, कारण आमच्या प्रपंचात सगळा परिवार हरीच झाला आहे. आम्हाला कुळधर्म, जातीचा आगर विजातीचा काही एक संबंध उरला नाही. अशी स्थिती झाल्यामुळे आमच्या कुळातच कुळधर्म एक हरीच बनला आहे. थोर अशा वेदशास्त्रांनी हाच विचार तुम्हा आम्हाला सांगितलेला आहे, असे माऊली ज्ञानदेव सांगतात. माझ्या बाहूनी ते निराकार आकाशरूपी ब्रह्म मी कवळिले आणि तेच रूप हृदयात धरून ठेवले. सर्व प्रकाराने मी त्याचीच झाले, ब्रह्मरूप झाले. काही एक न होता मी तद्रूप होऊन ब्रह्मरस सेवन केला. रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांना मी पूर्ण स्वाधीन केल्यामुळे वेगळा ठेवला नाही, असे माऊली सांगतात. मी ब्रह्मरूप झाल्यामुळे माझा देहभाव नष्ट झाला. नंतर त्याला पाहावयास गेलो असता आता तो कोठे आहे? भूक लागली तर खाण्याला पदार्थ आहेत कोठे? या स्वरूपाच्या ठिकाणी पाहणे पाहणेपणाच नाही, तेथे काय पाहावे? व जेथे ध्येयत्व नाही तेथे काय द्यावे? भिंत नाही तेथे चित्र कसे काढावे? चित्र जर नष्ट झाले तर त्याला ठिकाण कोठे आहे? त्याप्रमाणे जगतरूपी चित्र काढण्याला मायारूपी भिंत पाहिजे, पण ती मायाच ज्ञानाने निवृत्त झाल्यामुळे तिच्यावर काढले जाणारे चित्र म्हणजे जगत याची प्रतीती येईल कशी? निवृत्तीनाथ म्हणतात, मला जर कोणी विचारेल की ही स्थिती प्राप्त होण्याला काय केले पाहिजे, तर मी त्यांना असे सांगेन की तुम्ही रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांचे ध्यान करा, असे माऊली सांगतात. तुडताले वाचूनी म्हणजे प्रारब्ध अनुकूल असल्याशिवाय परमात्मा प्राप्ती कशी होणार? तसेच परमात्मा ज्ञानाविषयी अनधिकारी मनुष्याजवळ बोलून उपयोग तरी काय? अनुमानाने त्या परमात्म्याची गोष्ट चार लोकातही सांगण्याजोगे नाही, कारण सर्व सामान्य लोक त्याचे अधिकारी नाही. म्हणून त्यांच्याजवळ परमात्म्याविषयी काही बोलायचे तर लाज वाटते. बोलायचे झाले तर माझे पिता व रखुमाईचे पती जे श्री विठ्ठल त्यांच्याशीच बोलावे हेच बरे, असे माऊली सांगतात. चांगले मन हेच कोणी फुले त्या फुलांची गळ्यात पुरेल अशी सुंदर माळ करून घातली म्हणजे सर्व प्रकाराने मन स्वाधीन करून ठेवले. नंतर साडेतीन मात्रेच्या ओंकाराचे अधिष्ठान जे परमात्मा स्वरूप त्याला जेव्हा नमस्कार केला त्यावेळी दुर्गुळी म्हणजे धुरी घातली तेव्हा बोध व भक्ती जवळ होती. जण ती दोघे परमात्म्याची पूजाच करीत होती. तेथे अनेक प्रकारचे सुवास ज्यात आहेत असा अद्वैताचा अंगारा लावला. पण ही वैराग्याची व ज्ञानप्राप्तीची स्थिती प्राप्त करावयास फार सायास करावे लागते. मी अंतर्मुख दृष्टी करून जेव्हा पाहू लागतो तेव्हा माझ्या हृदयात रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल हीच कोणी दुर्गादेवी माझ्या हृदयात प्रकट झाली आहे असे मला दिसते, असे माऊली सांगतात. दुधामध्ये सारभूत जशी साय असते व ती काढून जशी हातावर द्यावी त्याप्रमाणे सर्व संसारात सारभूत जो परमात्मा त्याची प्राप्ती आज आपल्याला झाली आहे. परमात्मा स्वरूपाने तृप्त होऊन कृत्यकृत्यतेचे उद्गार तोंडातून निघतात. आम्ही रात्रंदिवस त्या प्रेमात डोलत आहोत. अशा स्थितीत आशेचा आठवच नाही. देहावर उदासीनता येते आणि मी तूपणाचा द्वैतभाव जाणवत नाही. रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांच्या आनंदात आम्ही कसे डोलत आहोत हे एक साधू संतांनाच माहीत आहे, असे माऊली सांगतात. जगाला ब्रह्माची गवसणी आहे असे मी पाहिले आणि त्याच ब्रह्मरूपाची गवसणी अंतःकरणात पांघरली म्हणजे अंतःकरणात प्रतिबिंबित झालेला आत्मा तो ब्रह्मरूप झाला. त्या ऐक्य स्थितीचे प्रथम झालेले सुख अंतरीच लय पावले आणि अंतःकरण ब्रह्मपदाच्या ठिकाणी स्थापन केले. माझे पिता व रखुमादेवीचे पती ते श्री विठ्ठल तेच ब्रह्मपद आहेत व तेच अद्वैत रूपाने माझ्यामध्ये सामावले असे मी पाहिले, असे माऊली सांगतात. निवृत्तीनाथ म्हणतात, ज्ञानोबा, तू मूळच ज्ञानरूप असून तुझ्या मनाची स्थिती उन्मन होऊन गेली आहे, कारण सर्व जीवांचे जीवन जो श्रीहरी तो तुझ्या हृदयात प्रकट आहे. ही ज्ञानसंपत्ती प्राप्त झाल्यामुळे ज्ञानध्यानाच्या वृत्ती आपोआपच स्थिर झाल्या. रामकृष्ण रूपी परमात्म्याचे ठिकाणी ज्ञानदीप प्रदीप्त झाल्यामुळे प्रपंचरूप अंधकाराचा सर्व पट नष्ट झाला. त्याचप्रमाणे अंत्याधिकाची स्थिती झाली, कारण कृष्णरूपाचे तेजाने सर्व दिशा प्रकाशित झाल्या. वस्तुतः अगोचर अलक्ष असे जे परमात्मा तत्व त्याच ठिकाणी हे रामकृष्ण रूपही गुप्त रूपाने राहिले आहे. मला परमानंद प्राप्त झाल्यामुळे माझ्या चित्ताला विश्रांती मिळाली आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. एक विरहिणी परमात्म्याबद्दल आपल्या सखीजवळ बागलाणी भाषेत अनुवाद करीत आहे. हे सखे, मी हातात अद्वैताची माला घेऊन या परमात्म्याशी मी स्वयंवर केले आणि सिद्ध माझे आत्मस्वरूप त्याचे ठिकाणी गेले. त्या नवऱ्याजवळ मी बोलले नाही, त्याला फक्त पाहिले मात्र तो त्यांनी मला भवसागरापासून दूर केले. माझ्याबरोबर नवविद्या भक्तिरूपी वहाडिणी होत्या, त्याच्याबरोबर बारा सोळा वहाडिणी होत्या. त्यांनी अनुहताचे वाद्य वाजवून जगात माझ्या पतीचा म्हणजे परमात्मा स्वरूपाचा मोठा सोहळा केला. तो मला दाखविला आणि जग दिसेनासे झाले. बापाने ज्या घरी मला दिले त्याला पाहावयास जावे तर त्याला जात कुळ वगैरे काही नाही. अशाच मी पदर धरिला तर तो स्थूलही नाही सूक्ष्मही नाही. भीत भीत त्याच्याकडे गेले तो त्यांनी मला हाती धरले. नंतर मी त्याला ओळखल्यावर मी त्याचे जवळ जाऊन बसले. माझे लग्नाचा मंडप निरंजन जो परमात्मा त्याच्या स्वरूपामध्ये घातला होता आणि लग्नाशिवाय माझे पाणीग्रहण आणि ब्रह्मस्वरूपाचे वर्णन केले. तोच त्याने नेत्राने मला खूण केली. माझ्या आणि परमात्मा स्वरूपामध्ये अडचण करणाऱ्या म्हणजे अंतरपाठ धरणाऱ्या आशा तृष्णादी सवती त्या मला सावधान म्हणण्याकरिता आल्या. त्यांनी मला करंडीमध्ये अडकविल्याप्रमाणे मला देहाभिमान धरवून मला नेसावयास वस्त्र दिले. नवऱ्या मुलाकडील त्याच्या चार सख्या एकत्र मिळाल्या. त्यापैकी एका करवलीने मला त्या नवऱ्याचे घरी चालविले. त्या नवऱ्याचे घरी मी जाऊन त्याचे शेजारी निजले. तो नपुंसक आहे असे मला समजले. इंद्रिया वाचून त्या ज्याचा विस्तार आहे असा पुरुष स्त्रीचा भ्रतार कसा होईल? ज्या घरात सर्वत्र सोहचा नाद त्या घरात मी नाखुशीने नांदत असता एक बोधरूपी पुत्र झाला. तोही योगाच्या मागणी पतिरूपच झाल्यामुळे मी पुन्हा वांज आहे ती आहेच. पुन्हा माझे पोटी तान्ही पार्टी अपंचीकृत पंचीकृत अशी मुले झाली. तरी मी पण अजून करणकुमारीच आहे, म्हणजे अजूनही मी लहान मुलगीच आहे. कारण मला अजून प परपुरुषाशी म्हणजे परमात्मा स्वरूपाची भेट झाली नाही. माझे दीर म्हणजे चार वेद रक्षण करणारे आहेत. चार ननंदा म्हणजे चारी वाणी आटून जातात. असे झाल्यामुळे मी अगदी वेडी होऊन गेले. तत्वमसी हे अंजन डोळ्यात घातल्यामुळे माझे मन परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी निरंतर सुखी झाले. माझे पिता व रखुमादेवीचा भ्रतार राजराजेश्वर जो श्रीकृष्ण तो मी आपल्या अंतःकरणात पाहिला. तो दशदिशा म्हणजे सर्वव्यापी असणारा असा माझी दहा इंद्रिय व अकरावे मन, त्याचप्रमाणे चंद्रसूर्याच्या बारा सोळा जोड्या त्याच माझ्या सज्जन सख्या हातात कंकणे घालून व डोक्याला मुंडावळ म्हणजे बासिंग बांधून त्या मला पंढरपुरास घेऊन गेल्या. त्यांनी मला माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल तो दाखविला आणि त्याचे चरणाचे ठिकाणी मी समरस होऊन गेले असे माऊली सांगतात.
हे सखे, माझी स्थिती काय सांगू? एक रूप म्हणजे जीव ब्रह्मैक्य तत्व पाहिल्यामुळे मी माझ्या स्वरूपाला म्हणजे परमात्मा स्वरूपाला मोहित होऊन निवांत झाले. द्वैताच्या सर्व गोष्टी नाहीशा होऊन शेवटी विश्वरूपालाही मिठी देऊन म्हणजे विश्वरूप नाहीसे होऊन हरिरूपच शिल्लक राहिले. आभास, माया व शरीर यांचे स्वरूप पाहू गेले असता ती सर्व एकरूप श्रीहरीच्या ठिकाणी लय पावली. अहम सोहम भावरूपी जो श्रीहरी त्याच्या ठिकाणी सर्व काळ आनंदानुभव आहे, हे प्रत्यक्ष पहा, असे माऊली ज्ञानदेव सांगतात. सूर्यामध्ये जे तेज दिसते ते आत्मतेजाचे प्रतिबिंब आहे. त्याचप्रमाणे जीवशिवामध्ये जे ज्ञान दिसते तेही आत्मज्ञानाचेच प्रतिबिंब आहे. त्या आत्मतेजानेच केशव जो परमात्मा त्याच्या स्वरूपाच्या ठिकाणी तुझी चित्तवृत्ती जडून विराजमान झाली आहे. मला असे वाटते की समाधीचे रूप बाया पसरून जणू काय तुझ्या स्वरूपाला भेट देण्याकरिताच आले आहे. प्रपंचाची प्रवृत्ती निवृत्ती ही दोन तटाके सोडून तू एक परमात्म रूप सिंधूच बनला आहे. अशा स्थितीत क्षीरनीराचा स्वाद सर्व परमात्माच झाला आहे आणि तो माझ्याच ठिकाणीच झाला आहे असे नाही, तर अनंत देहाच्या ठिकाणी तो सर्व गोविंद रूप परमात्माच आहे. अशी तुझी स्थिती झाल्यामुळे निवृत्ती मार्गातली जी विवेक वैराग्यादी ज्ञानसंपत्ती ती तुला आज लाभली आहे. त्यामुळे तुझ्या ठिकाणचा संसार उलथा म्हणजे परमार्थ होऊन गेला असे माऊली सांगतात. ब्रह्मस्वरूप असलेल्या श्री गुरूंच्या ठिकाणी भावाभाव मुळीच नाही, कारण भाव व अभाव सापेक्षिक धर्म आहेत. श्री गुरूंच्या ठिकाणी द्वैत नसल्यामुळे भाव भाव दोन्ही नाहीत. जो श्री गुरु अनादी असून स्वतः सिद्ध जगत कारण अशा या आदिदेवास नमस्कार असो व जो मनाचे मूळ आहे, ज्याचे ठिकाणी द्वैताचा दुष्काळ असून आपले स्वरूपाच्या ठिकाणी केवळ आपल्याच रूपाने असणारा त्यास नमस्कार असो. ज्याच्या स्वरूपात हे सर्व जग संचले आहे तरी त्याच्या स्वरूपात कोठेही धक्का नाही. ज्याप्रमाणे आकाशात पुष्कळ शस्त्रे मारली तरी आकाशाचे स्वरूपात बदल होत नाही, तसा श्री गुरुरूप परमात्मा सर्व अनाप अनात्म पदार्थात असला तरी तो सर्वाहून अतीत असून सुवर्णाच्या कंकणात कनक राहते त्याप्रमाणे तो सर्व जगात व्यापून असला तरी निरंतर अविकृत आहे. वस्तुतः जो मनबुद्ध्यादिकांना अगोचर अगोचर असला तरी चराचर तोच बनला आहे. असा आत्मसुखाचा विचार ज्यांनी केला आहे तोच ब्रह्मवेत्ता समजावा. तो माझा निवृत्तीनाथ असून प्रथमारंभी गणपतीचे वर्णन करणे आवश्यक असल्यामुळे मला ज्ञान देणारा बोधरूप गणपती श्री गुरु निवृत्ती रायच आहेत असे माऊली ज्ञानदेव सांगतात. श्री गुरु निवृत्ती रायांच्या कृपेने ब्रह्मात्म बोध उजाळला, म्हणून त्या बोधाने मी तू हे द्वैत व त्या द्वैताच्या आश्रयावर असणाऱ्या वासना या सर्वांचा नाश होऊन गेला. तो बोध सर्वात श्रेष्ठ असल्यामुळे त्याच्यापुढे जन, वन, पर्वत इत्यादिकांचा विचारही शिल्लक राहत नाही. सर्वत्र ब्रह्मरूपच दिसते. अज्ञान नष्ट होऊन शांती उदयाला आल्यामुळे सर्व संसार ब्रह्मरसाने प्रकाशित झाला. माझ्या चित्तात क्षमा उदय पाहून त्यात सर्व प्रवृत्ती मावळून गेली. ही सर्व श्री गुरु निवृत्तीरायांची कृपा आहे, असे माऊली ज्ञानदेव सांगतात. व्यवहारोपयोगी ज्ञान कमी अधिक प्रमाणाने सर्व जीवांना आहेच, पण त्या सर्वांपेक्षा अधिक महत्त्वाचे ज्ञान असेल तर ते निरंजन म्हणजे परमात्म्याचे ज्ञान होय. नामाकरिता योगीराज जे श्री गुरु त्याची विनवणी म्हणजे सेवा करून देह त्यांना देऊन ते ज्ञान मी प्राप्त करून घेतले आणि मला समाधान झाले. मायेच्या नादात साठवलेली व्यंग्यता म्हणजे देह तादात्म्य बुद्धी नाहीशी होऊन परिपूर्ण आत्मस्वरूप ज्ञान झाले. पिंपळाला सुवास नाही, पण तो चंदनाच्या वासाने भरून जावा त्याप्रमाणे त्या आकारवान जगतात मी निराकार परमात्मा पाहिला. यानंतर प्रापंचिक ज्ञान पाहणे पुरे, स्वकीय आन आत्मानंदात राहणे बरे. रखमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते ज्ञानाचा समुद्रच आहेत असा निश्चय करून मी त्यांना पाहिले, असे माऊली सांगतात. जसे सोन्याच्या कोंदणात पाणीदार रत्न शोभते त्याप्रमाणे सच्चिदानंद स्वरूप जो निर्गुण परमात्मा तो आज या वृंदावनात शोभत आहे. ज्याप्रमाणे एखाद्या वेळी आकाशात चित्रविचित्र रंगाची शोभा दिसते त्याप्रमाणे अनेक प्रकारचे गुण स्वरूपाने निर्गुण असणाऱ्या परमात्म्याच्या ठिकाणी दिसतात. तो सच्चिदानंदाचा कंदच आहे, म्हणूनच स्वतःच्या रूपाने परिपूर्ण आनंद आहे. असा तो या वृंदावनामध्ये आपल्या भक्तांशी क्रीडा करीत आहे. तो एक रूप असूनही कोट्यवधी रूपांनी नटला असून तो सर्व रूपे आपल्यात पुन्हा साठवित आहे. तो सच्चिदानंद परमात्मा सर्व दिशात व्यापून त्याचा आनंद दशदिशेच्या बाहेर ओसंडत आहे. तात्पर्य असा, जो जगत व्यापून राहिलेला सुखसागर परमात्मा तेच रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल असे माऊली सांगतात. परब्रह्ममूर्ती म्हणजे निराकार सच्चिदानंद ब्रह्म आणि साकार श्रीकृष्ण मूर्ती अंतःकरणात ठसावली. सोहम शब्दाने जी स्थिती प्राप्त व्हावयाची ती झाली. त्या सहज स्वरूप स्थितीला त्या श्रीकृष्ण मूर्ती पाहिल्याबरोबरच प्राप्त झाले. ते श्यामसुंदर स्वरूप पाहून अष्टांग योगाची खटपट विसरून गेली. कृष्णमूर्तीला पाहिल्याबरोबर अंतःकरणात प्रेमाचे पाझर फुटून डोळ्यातून प्रेमाचे अश्रू वाहू लागले. त्या अष्टभुज अष्टभुजांच्या चतुर्भुज मूर्तीला आलिंगन द्यावयास गेले. तो चार भुजा कसल्या घेऊन बसलात, तर तो विश्वबाहू असलेला मी पाहिला. त्याला डोळ्यात भरून घ्यावा म्हटले तर तो डोळ्यात मावणार कसा, म्हणून निर्विकार परमात्मा स्वरूपाचे अंजन डोळ्यात घातले. तो श्रीकृष्ण आलिंगनादी व्यवहाराची भूल नाहीशी करून स्वकीय सच्चिदानंद स्वरूपाचा बोध करून देतो. असा तो रखुमादेवीचा पती श्री विठ्ठल आहे असे माऊली सांगतात. अपरिमित सूर्य एकत्र केले असता जे तेज दिसेल त्या तेजापेक्षाही अधिक पंज ज्ञानस्वरूप परमात्मा आहे. तोच अंतःकरणामध्ये दुप्पट रूपाने प्रकट झाला. त्याच्या सगुण स्वरूपाचे नाव दामोदर असे आहे. त्या नावाचे माझ्या मनाला जसे काही दावेच बांधले आहे, म्हणून त्या दामोदरालाच निरंजन म्हणावे. वस्तुतः त्याला गुणच नाहीत, म्हणजे तो निर्गुण आहे. मग त्याला गुण लावावेत कसे? म्हणून तो निरंजन परमात्मा मी पाहिला आहे. त्याला डोळ्यांनी पाहावे म्हटले तर तो निरवयव असल्यामुळे पाहता येत नाही. त्याला हातात घ्यावे म असे म्हटले तर तो अपार आहे. तेव्हा अशाला आलिंगन कसे द्यावे? ते कसेही असो, पण मनाला त्याचा वेध लागला आहे खरा. त्याचा भोग अद्वितीय स्वरूपानेच घेता येईल. रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल कसा आहे याचा विचार करण्यापेक्षा तो जसा असेल तसा माझ्या हृदयामध्ये राहो म्हणजे झाले, असे माऊली सांगतात. मी शरीराने, वाणीने व मनाने श्रीकृष्ण परमात्म्याच्या गुणाकडे पाहून अगदी थक्क होऊन गेले. माझे सर्व प्रेम माझ्या परमात्मा स्वरूपात लय पावले. कारण जीवपद शुद्ध लक्ष आणि परमात्मा एकच आहे असे चार वेद आणि सहा शास्त्र यांनी त्याचे प्रतिपादन केले आहे. तो त्यांच्यापा त्यांच्याहून पलीकडे आहे. तो परमात्मा मी आत्मत्वाने पाहिला. कापुराचे अनंत दागिने सुगंधाने भरले असले तरी त्याला जर अग्नीचा संबंध आला तर त्याचे स्थूल रूप नष्ट होते. मग दागिना अंगावर घालण्यास त्याचे रूप राहतच नाही. त्याप्रमाणे स्थूल सूक्ष्म संघातात मूळचाच परमात्मा भरलेला आहे. पण ज्यावेळी श्रुती व श्री गुरूंच्या प्रसादाने त्याचे ज्ञान प्रकट होते त्यावेळी आरोरित नामरूप नष्ट होते. फक्त परमात्म्याचा स्पष्ट भाव प्रत्ययास येतो व त्यामुळे प्रपंचाची गती खुंटीत होऊन जाते. ज्याच्या प्राप्तीमुळे संसाराची वाट मोडली गेली तो रखुमादेवीचा पती श्री विठ्ठल मला लाभला आहे असे माऊली सांगतात. हा परमात्मा मोठा ठक आहे, कारण तो सहजरीतीने मन, बुद्धी, इंद्रिये या कोणासच सापडत नाही. असा जरी तो असला तरी मी त्याला शुद्ध मनाने बांधून टाकला आहे. हो, तो जरी अपरंपार असला तरी तो कोंडून धरला तर मनातही राहण्यासारखा लहान होतो. परमात्मा स्वरूप प्राप्तीच्या ध्यासाने समाधी ध्यानाचे मार्गास लागलो तो त्या सर्व साधनांचा अभाव होऊन गेला. परमात्म्याला शब्दाने असा तसा सांगता येत नसल्यामुळे आता अनुभवाने असे म्हणण्याचे पाळी येते की हा प्र परमपुरुष हृदयात ज्या रूपाने गुरुकृपेने प्रगट झाला आहे त्यालाच मी सर्व भावाने अनुसरले. त्या श्रीकृष्णाची सुंदर प्रकाशित असलेली दिव्य कांती ती चारी दिशांना आनंदाची दिवाळीच म्हणून समजावी. तो जगजीवन परमात्मा मला भेटून गहन आनंद मनात उचंबळून आल्यामुळे मन शांत झाले. हा मला प्राप्त झाला म्हणाल तर तो केवळ भक्तिभावानेच प्राप्त झाला. असा दादला म्हणजे विश्वाधिपती कोण म्हणून विचाराल तर हा रखुमादेवीचा पती जो श्री विठ्ठल राजा तोच होय, असे माऊली सांगतात. या श्रीकृष्णाचे स्वरूप पाहू गेले तर हे सप्त पाताळ, अतल वितल सुतल रसातल तलातल महातल आणि पाताळ, हे सप्त पाताळ किंवा पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, पंच प्राण, मन बुद्धी चित्त अहंकार व स्थूल देह आणि स्थूल सूक्ष्म यांचा संघात या एकवीस तत्वाही पलीकडे म्हणजे या एकत्व समुदायाच्या पलीकडे असलेल्या श्रीकृष्णाचे स्वरूप निराळे असून ते माझ्या डोळ्यात कुतले म्हणजे गच्च भरून गेले हो. त्याचे स्वरूप काय सांगावे? खांद्यावर तलालोरी म्हणजे तालात वाजणारा पावा असून त्या पाव्याचा नाद आकाशात दुमदुमून भरला आहे. अशा श्रीकृष्ण सुखाच्या समुद्रात मी बुडून गेले. त्याचेबरोबर मला आनंदाचा संवाद प्राप्त झाला. तो संवाद माझ्या जीवाचे जीवनच होऊन बसला आहे. त्यांनी मला भेट देऊन माझ्या मनात गुंतून बसला आहे. आता ज्याला सोडून मन मुळीच राहणार नाही व ज्याचे वाचून दुसरे पाहणार नाही तोच माझ्या स्वरूपाशी ऐक्य होऊन गेला आहे. आवडीने मी त्याच्या घरात गेले, तो सहजच माझ्या स्वरूपात येऊन साठवला. अशी भगवत प्राप्ती होण्याचे मुख्य साधन काय म्हणून विचाराल तर वैराग्ययुक्त भक्ती हे ते साधन आहे. ज्ञानरूप माऊली असा जे रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांची भेट मला झाली असे माऊली सांगतात. भगवान व्यासांनी श्रीहरी सर्वत्र जनीवनी भरला आहे अशी त्याची व्याप्ती सांगितली आहे. तो श्रीहरीच जीव व चराचरात्मक जगत बनला आहे. इतके असूनही तो सर्वांहून अलिप्त आहे, म्हणून लक्षणेनेही त्याचे ज्ञान होत नाही. कारण जो कोणत्याही लक्षणेचे लक्ष होत नाही, जगताचे प्रतिपादन करणारे चारी वेद त्याचे ठिकाणी लय पावतात, असा जो तोच ही सर्व जगताची विराट रूपे व्याला असा वैकुंठातील परमात्मा एक वृक्ष आहे असे समजावे. पण तो खऱ्या दृष्टीने वृक्ष झाला नाही. सुमनी म्हणजे विचारयुक्त मनाने विचार केला तर तो वृक्ष वस्तुतः सत्यरूपाने नसून इंद्रिय आणि अंतःकरण यास विषय होत नाही, म्हणून तो नाही असे मात्र म्हणता येणार नाही असे माऊली ज्ञानदेव सांगतात. ज्ञानदेवा घर चिदानंदी या उक्तीप्रमाणे जीवाचे स्वस्वरूप रूप हेच स्वतःचे घर आहे. त्याने संसारात यावयाचे दुसऱ्याचे घरी पाहुणा जाण्यासारखे आहे. मी या संसाररूपी बाजारात पाहुणा म्हणून आलो आहे. येथे येण्याचे कारण ब्रह्मानंद व संसारात भासणारा आनंद यामधील फरक पाहण्याकरताच मी येथे आलो आहे. पण अविद्येचा असा विलक्षण प्रभाव आहे की त्या क्षणिक संसारानंदाने मला झडपून टाकले, त्या मोहाने आपल्या ठिकाणी कार्य केले. या दोन आनंदाचा ज्यावेळी चित्त निवाळा करू लागले त्यावेळी ते अज्ञान आपोआप पळून गेले व आत्मस्वरूप जवळ येते म्हणजे प्रकट होते. पुन्हा संसाराकडे पाहू गेले तर ते ज्ञान परमात्मा स्वरूपाच्या कथा सांगून योग्य मार्गास लावते. वैकुंठ जो परमात्मा त्याच्या कथा मला ऐकावयास मिळाल्या. संसारात आलेल्या पुरुषाला सत्संगतीने आत्मज्ञान होऊन सर्वव्यापक परमात्म्याची प्रतीती येते असे ज्ञानदेव सांगतात. निवृत्तीनाथ म्हणतात, हे ज्ञानोबा, जगताचा आदी मध्य व अंत हे तुझ्या भावस्वरूपाच्या ठिकाणीच भासत आहेत. मीठ ज्याप्रमाणे जलामध्ये एकरूप होते त्याप्रमाणे ब्रह्मरूप होऊन ब्रह्माच्याच ठिकाणी त्याचा लय होतो. हे ज्ञानोबा, तुला उन्मनी अवस्था प्राप्त झाल्यामुळे प्रपंचाच्या चिळकांड्या उडून गेल्या. त्याच्या उत्पत्ती नाशाचे घर तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणीच आहे. अशा रीतीने तुझ्या ठिकाणी संसाराची स्थिती असल्याचे आम्हाला दिसून येते. तुझ्या जीवाला हे गोप्याचे गोप गोप्य जो श्रीहरी तो उमजून आहे आणि तोच तुझ्या अंतर्बाह्य स्वरूपात आहे असे दिसते. हे ज्ञानोबा राया, तुझ्या हृदयामध्ये असलेली श्रीरामाची प्रगटता लोकांना दिसत नाही, पण तू मात्र त्या रामाच्या ठिकाणी विश्राम पावलास असे दिसते. अशा तऱ्हेची ज्ञानेश्वर महाराजांची भूमिका निवृत्तीनाथांना कळून आली असे माऊली सांगतात. वैषयिक सुख परमात्म सुखामध्ये मुरले असता पाण्यात जसे मीठ विरून जाते त्याप्रमाणे विषय सुखही ब्रह्मरूपच होते. आत्मस्वरूप ज्ञान अंतःकरणात प्रतिबिंबित झाले असता त्याला विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान असे म्हणतात. आणि विशेष ज्ञानाने जसे प्रपंचाचे भान होते, अत्यंत समीप असणारा जो जीवात्मा तो कोट्यवधी रूपाने एकटाच बनलेला परमात्मा आहे असे दिसते. अरे ज्ञानदेवा, प्रपंचाच्या अनेक रूपाने भासणारा हा परमात्मा एक रूपच आहे असे समजून त्याचे ध्यान करणारा अत्यंत विरळा. पण काय सांगावे, तुझ्या परमभाग्याने आज तुला कासवी जशी आपल्या मुलाकडे कृपादृष्टीने पाहून आपले पोर वाढविते त्याप्रमाणे मी जो तुला आनंदाचा आत्मबोध आणि आनंदाचा कंद दिला त्या योगाने तुझ्या ठिकाणी त्या आनंदरूप वृक्षाला शाखा फुटून हरिरूप झाला आहेस असे माऊलींना निवृत्तीनाथ सांगतात. आत्मज्ञान प्राप्तीकरिता खर्च झालेला वेळ म्हणजे सुवेळ होय, पण तोच काल संसार सुखात घालविला तर अवेळ ठरतो. अशा प्रपंचाच्या खटपटीत गुंतल्याने मन प्रवृत्ती निसंशयपणे प्रपंचातच लुब्ध होईल. प्रपंचाच्या मोहात गुंतून न पडता माझेपणापासून दूर राहिल्यास सर्व जगत ब्रह्मरूपच आहे असे वाटेल. प्रपंच करीत असताच ज्या अधिष्ठानांवर प्रपंच मिथ्या भासतो तो प्रपंच अधिष्ठानातच लय पावल्यावर एकरसी ब्रह्मतत्वच सर्वत्र भरले आहे असा अंतःकरणात अनुभव येईल. माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल सत्व रज तम याचे पलीकडचे असून हृदयातील प्रकाशदीपात तर रसत्वाने भासतात असे माऊली सांगतात. जिच्यामुळे जुग म्हणजे द्वैत उत्पन्न झाले व ज्यापासून युग म्हणजे काल सुरू झाला अशी जी माया ती लक्ष जी आत्मवस्तू तिच्या प्राप्तीच्या अगोदर अप्राप्ताची प्राप्ती नाही, म्हणून मिथ्या ठरवून मावळल्यामुळे लक्ष म्हणजे आत्मकार वृत्तीही मावळली. ही भ्रमरूप माया लय पावल्या वाचून स्वस्वरूपाच्या आत्मवस्तूची खाण सापडत नाही.
आम्ही माझे पिता व रखुमादेवीवर जे श्री विठ्ठल त्यांना अनात्म पदार्थातून निवडून काढून त्यांना आपलेसे करून तद्रूप म्हणजे निर्गुणच बनवले असे माऊली सांगतात. आत्म्याचे अपरोक्ष ज्ञान झाल्यावर तो सर्व दृश्य वस्तूच्या आतबाहेर व्यापलेला असूनही अलिप्त आहे. हे अपरोक्ष ज्ञान झाल्यावरही काय दिसले असे विचारल्यास त्या आत्मस्वरूप ज्ञानाचे वर्णन करता येत नसल्यामुळे काही नाही असेच म्हणण्याचे पाळी येते. पण आत्मानुभव मात्र असतोच. ज्याला रूप नाही, आकार नाही अशी वस्तू पाहावी तरी कोठे? बरे, जर दृष्टीने काही पाहण्याचा प्रयत्न करावा तर त्या दृष्टीने आत्मस्वरूपाचे आकलन न होता ती परतते. आत्मज्ञानाने ब्रह्मानंद प्राप्त होतो हे मी माझ्या अनुभवाने सांगत आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. डोळ्यातल्या बाहुलीला गगन भासले, ती भासली म्हणून मिथ्या आहे, म्हणून वस्तुतः सृष्टी नाहीच असे ठरल्यानंतर आता फक्त तिचे सत्य अधिष्ठान म्हणजे सच्चिदानंद आत्माच राहिला, आत्मा रूपही आहे. अशा ज्ञानाचा उदय होण्यापूर्वी जगत सत्य मानून जे काही कर्म उपासना वगैरे पीठिका म्हणजे संप्रदाय व त्या सृष्टीचे मूळ कारण जी माया तिचे आधारावर सर्व जगत व्यवहार चालत असतात त्या मूळ माया स्तंभाचे म्हणजे मूळ कारणाचे उल्लंघन करून जो स्वकीयानंद परमात्मा शिल्लक राहिला त्याला माळ घालून त्यास वरले म्हणजे त्याचे स्वरूपाशी ऐक्य पावले. त्याला माळ घातल्याबरोबर त्याच्यावर लोकदृष्टीने स्त्रियांना कामातूर करणारा म्हणून तो कामी असा आरोप व मजवर कामिनी असा आरोप आला. त्याप्रमाणे तो निर्गुण असताना त्याच्यावर गुणाचाही आरोप आला, पण वास्तविक पाहिले असता तो व मी असा औपाधिक भेद जाणू जाऊन त्याचे माझे सहज असलेले पूर्ण ऐक्यच झाले आहे. ते माझे पिता रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल सर्व जगात भरून पूर्णत्वाने शिल्लक उरला आहे. तोच माझ्या डोळ्यात राहिल्याने मी त्यास वरले म्हणजे त्याच्याशी आपले एकत्वाने ज्ञान करून घेतले असे माऊली सांगतात. जागृती, स्वप्न, सुषुप्ती व तुर्या या चारी अवस्था मागे टाकून त्या पलीकडे अधिष्ठान रूपाने असणारे जे आत्मचैतन्य त्याचे ज्ञान मला झाले. प्रवृत्ती व निवृत्ती हे दोन आनंदाचे डोळे त्यांची पाती उडाल्यामुळे म्हणजे प्रवृत्ती व निवृत्ती या दोन दूर झाल्यामुळे शब्द व निशब्द या दोन्ही धर्माहून वेगळे जे आत्मतत्व ते मीच झाले. ज्या परमात्म्याच्या ठिकाणी इंद्रिय समुदाय पांगळा व्यवहार शून्य झाल्यामुळे सर्व जीवांचा नित्य पूर्ण काम जो ईश्वर तो मला भेटला. त्या ज्ञानरूप परमात्मा स्वरूपाचे अंतरी घरात सदैव रस आनंद रूपता प्राप्त झाली. ते ज्ञानाचे डोळे पाहू लागले तो त्या दृष्टीला ब्रह्मांड ठेंगणे झाले. त्या ब्रह्मपदी वास्तविक सगुण किंवा निर्गुण हे भावच राहत नाहीत, कारण ते ब्रह्म गुणातीत आहे. त्या रीतीने दीपी दीप म्हणजे यश्चावत ज्ञानाचे ज्ञान जे रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल ते मला प्राप्त झाले आहेत असे माऊली सांगतात. तर मंडळी, पुढील अभंगांच्या मराठी अनुवादासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.